MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. आजपासून 12वीची परीक्षा सुरू होते. मावळ तालुक्यातनं 4738 मुलं 12वीची परीक्षा देणार आहेत. कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही शाखेतील हे सगळे विद्यार्थी आपापल्या केंद्रावर जाऊन परीक्षा देणार आहेत.
माझे नाव मोहिनी सुनील दळवी आहे. मी आत्ता 12वीमध्ये शिकत आहे, 12वी आर्ट्स. आज आमचा इंग्लिशचा पेपर आहे, पण मला अशी खात्री आहे की मला सगळ्या विषयात चांगले टक्के पडतील. मी वर्षभर खूप चांगला अभ्यास केलेला आहे, तरी मला असं वाटतं आहे की सगळ्या विषयात चांगले टक्के पडावे.
बेटा.
माझं नाव हर्षाली शंकर खैरे. मी गेवंडे खडकवरून आले आहे. माझा आज इंग्लिशचा पेपर आहे 12वीचा. मला माझा भाऊ घेऊन आला आणि मला माझा भाऊच घेऊन जाणार आहे. रोज माझा भाऊ मला घेऊन येणार आहे आणि भाऊच घेऊन जाणार आहे. आमच्याकडे गाड्यांची किंवा बसची वगैरे काही सोय नाही पेपरला.
माझे नाव संगीता सुरेश आडकर. मी अंगणवाडी शिक्षिका आहे. 1990 साली मी सातवीची परीक्षा दिली, सातवी पास झाले. 4 वर्षानंतर दहावीची परीक्षा दिली, दहावी पास झाले. आत्ता 12वीची परीक्षा देत आहे. 12वीला पण पास होईल.
जयश्री अर्जुन घोडके. माझी पहिले आठवी शिक्षण होतं. त्याच्यानंतर मी 2018मध्ये दहावी दिली, दहावी पास झाले आणि मला आता अंगणवाडीसाठी 12वीचं हे पुढचं शिक्षण लागत होतं, म्हणून मी आता 12वीला फॉर्म भरलेला आहे. तरी मला आता 12वी पास होणारच आहे आणि
12वीच्या परीक्षेला खऱ्या अर्थाने सुरुवात होत आहे. सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. विद्यार्थ्यांनी वर्षभर घेतलेल्या मेहनतीचा आज खऱ्या अर्थाने आजचा दिवस आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या परीक्षा अतिशय निकोप वातावरणामध्ये पार पाडून अतिशय उज्ज्वल यश संपादन करून आपल्या आईवडिलांचं, शाळेचं, शिक्षकांचं नाव उज्ज्वल करावं.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.